नमस्कार शेतकरी मित्रांनो, संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बारामती येथील रेशीम कोष गुणवत्ता तपासणी केंद्र यांना भेट देण्यासाठी. तर तेथे आलेले एक शेतकरी आहेत, आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की त्यांनी रेशीम कोष इथं आणलेले आहेत आणि त्यांना कशा पद्धतीनं दर मिळाला किंवा अजून त्यांच्याकडून वेगवेगळ्या विषयांवरती आपण माहिती जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव दादासाहेब पांडुरंग खाडे, राहणार धामणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हां, बर.
इथून मी आलो. मी या ठिकाणी कोष विक्रीसाठी आणलेला आहेत.
बर.
सध्या इथं सकाळी 9 वाजता आलो. 9 वाजता ऑफिस उघडलं त्यांनी आणि त्या ठिकाणी आपले जगताप साहेब यांच्याशी संपर्क झाला.
हां.
सर्वसाधारण पाहिलं तर या ठिकाणी मार्केटमध्ये स्वच्छता फार व्यवस्थित दिसली. तसेच या ठिकाणी कोष उतरून घेण्याची पद्धत, स्वच्छता व्यवस्थित आणि ठेवण फार व्यवस्थित आहे. या ठिकाणी जगताप साहेबांनी दिलेलं करणारी सहकार्य करणारी मंडळी जी आहे या केंद्रामध्ये ती चांगल्या पद्धतीची आहेत. तसेच या ठिकाणी व्यापारी एक भेटले आम्हाला, त्यांचं नाव जमीर शेख, ते सुद्धा या ठिकाणी खरेदी करतात, पण ते सुद्धा त्या साहेबांच्या आणि त्यांच्या सगळेच कोषचं निरीक्षण करतायत. निरीक्षण केलं जातं आहे, त्याची ग्रेड काढली जाते, ते व्यवस्थित त्या पिवळ्या चिठ्ठीवर या मांडलं जातं आहे, ते शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती करून देत आहेत. आणि त्यानंतर 1 वाजता ते निलाव चालू झाले आणि निलावातसुद्धा निलावाची पद्धतसुद्धा चांगल्या पद्धतीची आहे. या ठिकाणी मार्केटमध्ये मला छान वाटलं की या ठिकाणी शेतकऱ्याचा माल हा व्यवस्थितरित्या विकला जातो आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की बारामती हे आपल्या क्षेत्रातलं मार्केट पडतं आहे. या ठिकाणी चांगली सुव्यवस्था आहे. इथं असणारा जो स्टाफ आहे मार्केट कमिटीचा, या ठिकाणी सेवा देणारी लोकं आहेत जगताप साहेब यांच्यासारखी, ती लोकं या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सेवा देत आहेत आणि लिलाव व्यवस्थित केले जात आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांनी मार्केटमध्ये जरूर चांगल्या प्रतीचा चांगला माल घेऊन येण्याचं करावं आणि या ठिकाणी दराची क्वालिटी व्यवस्थित आहे. काही शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास किंवा कुठल्याही पद्धतीची सेवा व्यवस्थित असा प्रकार काही नाही. या ठिकाणी सगळं व्यवस्थित आहे असं आम्हाला दिसून येतं आहे. आणि नागपूर संचालनालय यांचं या ठिकाणी ढवळे साहेबांचं आणि आमचे सातारचे पाडवी साहेब यांचंही या ठिकाणी मी त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांनी भेट दिली असेल, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपले इथं सेवा करणारे जे लोक आहेत, जगताप साहेब अधिक काही मंडळी आहेत, यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बर, आता जगताप साहेब पण थोडंसं दोन शब्द सांगतील ते कशा पद्धतीने इथलं काम चालतं.
आता ही जी आपली लिलाव सिस्टीम आहे, जे ऑक्शन सिस्टीम, ही केंद्रीय शासन कृषी कल्याण मंत्रालय आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अखत्यारीत जे SAPC small farmer agri business consortium ही संस्था आहे, जे केंद्र शासनाची लीड करणारी, अंमलबजावणी करणारी संस्था आहे, याच्यामार्फत हे ऑक्शन लिलाव इनाममध्ये नॅशनल agriculture मार्केटमार्फत ही ऑक्शन सिस्टीम चालते. त्यासाठी पहिल्यांदा सुरुवातीला काय आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये काय राहतं की आधार कार्ड आणि बँक पासबुकची डिटेल, IFSC कोडसहित अकाउंट नंबर <clears throat> हे देणं गरजेचं असतं. ते आणल्यानंतर त्यांचा लॉट कोड आहे की सुरुवातीला जेव्हा शेतकरी मार्केटमध्ये येतो तेव्हा जे जे रजिस्ट्रेशन होतं तर ते सुरुवातीला अपडेट राहणं गरजेचं आहे. जर सुरुवातीलाच ऑक्शन झाल्यानंतर की एक पेमेंटचा अडथळा येऊ शकतो, त्यासाठी त्यांनी पूर्ण रजिस्ट्रेशन केल्याशिवाय, लॉट पडल्याशिवाय की शेतकऱ्यांनी तो विक्री करू नये. आणि आणल्यानंतर आपण लॉट काढतो, लॉट काढला की त्याचं ग्रेडेशन केलं जातं. <clears throat> एक 250 ग्रॅमचं सॅम्पलिंग घेतलं जातं, रँडम छोटे मोठे असे रँडम कोष घेतले जातात, जेणेकरून की जे जे ॲक्च्युअल आहे ते पुढच्या रिलरलासुद्धा त्याची क्वालिटी समजावी आणि व्यापाऱ्यांना पण समजावी कोणत्या प्रतीचा कोश आहेत. मग अशा पद्धतीने रँडम कोश पावशेरचं माप घेतल्यानंतर त्याचा एका किलोचं प्रमाण किती आहे, काउंट किती आहे तो काढला जातो. काउंट काढल्यानंतर त्याचा सेल रेशो काय आहे, रेन डेटा काय आहे. रेन डेटा म्हणजे काय की 6चा रेन डेटा आला तर 6 किलोमध्ये 1 किलो धागा तयार होणार. हे जे पूर्ण जो ग्रुप आहे, लायसनधारक ग्रुप आहे, त्याला आपण शेअर करतो. शेअर केल्यानंतर एकला लिलाव होतो. ऑप्शन पद्धत आता पाहिलीच आहे तुम्ही की त्या पद्धतीने लिलाव झाल्यानंतर जो ज्या रेटला जास्तीत जास्त भाव आहे तो त्याचा विनर राहतो.
हां हां
आणि अशा पद्धतीने त्याच्यानंतर मालाचं वजन होतं. वजन झाल्यानंतर शेतकऱ्यांना पट्टी दिली जाते. अशा पद्धतीने पूर्ण सिस्टीम ही ऑनलाईन सिस्टीम आहे, ही केंद्र शासनाची आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि चांगल्या प्रतीचे कोष जर आले तर कॉम्पिटिशन अजून 20-30 रुपयांनी जास्त वाढतं, हे लक्षात घ्या. जर सर्रास लॉट खालच्या प्रतीचे आले तर त्या पद्धतीचे कॅटेगरीत घेणारेच पण रिलर राहतात आणि त्याची पण सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने होत आहे.
बरं, आता काय काय जण बाहेरच्या मार्केटला घालतात माल, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे बाहेरचं मार्केट आणि इथल्या मार्केटमध्ये काय फरक राहतोय?
हां, आता बाहेरचं म्हणजे आता ह्याच्यात दोन प्रकार येतात, एक खाजगी व्यापारी आणि जे बाहेरचे मार्केट आहेत ते जे लिगली आहेत.
हम्म.
तर बाहेरचे आता आपण सध्या खाजगी व्यापाऱ्यांच्याबद्दल बोलू की आता खाजगी व्यापाऱ्यांच्याबद्दल बोलणं म्हणजे की तुम्ही शेतकऱ्यांनी माल दिला,
हम्म.
त्याची लिगली त्यांच्याकडं, बरं खाजगी व्यापाऱ्यांना द्यायचं तरी द्या, पण त्यांचं डायरेक्ट लायसन आहे का ह्या किंवा त्यांची लिगली पावती घ्या, जेणेकरून काय होतं की खाजगी व्यापाऱ्यांना तुम्ही माल दिला आहे आणि बहुतांश ॲव्हरेजच्या पेक्षा 20-30 रुपये जास्तीच्या भावापोटी पूर्ण रकमा बुडाल्या साबळेवाडीच्या आमच्या इथं.
हां हां. हं, हं.
10-12 लाख रुपये जर बुडाले असते तर काय ती सोपी गोष्ट नाही.
हां, बरोबर.
मग त्यासाठी पहिल्यांदा की खाजगी व्यापाऱ्यांना तुम्ही माल देऊ नका.
हं, हं, हं.
तुम्हाला कोणत्या तुम्हाला योग्य वाटत असेल, जालना वाटत असेल, बीड वाटत असेल, रामनगर वाटत असेल, पूर्णा मार्केट वाटत असेल किंवा तुम्हाला बारामती वाटत असेल बारामती द्या, पण खाजगी व्यापाऱ्यांना काय देऊ नका.
हं, हं,
आणि राहिली की रामनगरची सोय, तर इथल्या आणि तिथल्या भावात असा फारसा काय फरक पडत नाही.
हं, हं.
विषय आहे शेतकऱ्यांना की तुम्ही चांगल्या प्रतीचा कोष उत्पन्न केल्यानंतर शेतकरी कुठे जात नाही, तिथंच येतात.
बरं, अजून काय तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकता? म्हणजे म्हणजे लागवडी संदर्भात काय सांगू शकता का?
आता जे रेशीम संचालय नागपूरच्या वतीने, जे रेशीम विभागाच्या वतीने पुणे जिल्हा जे आपले पुणे जिल्ह्याचे आदरणीय श्री फुले साहेब आहेत की ते इथल्या ज्या शेतकऱ्यांना तुती लागवड करायची एक त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
हं,
खूप शेतकऱ्यांसाठी म्हणजे तळमळीने काम करणारी व्यक्ती आहे. ते तुमच्या सगळ्या डिटेल अगदी तुम्ही आज सांगितलं की फुले साहेब उद्या कार्यक्रम घ्यायचा आहे तर ते लगेच तत्पर राहतात आणि शेतकऱ्यांसाठी सदैव तयार असतात.
हं, हं. बरं. हां.
तर फुले साहेबांच्या मार्फत शेतकऱ्यांची लागवड कशी करावी किंवा तुमचा लॉट कसा काढायचा, त्याच्यामध्ये काय तोटे आहेत, कोणत्या गोष्टीचे तोटे आहेत की जेणेकरून तुम्ही त्याचा लगेच्या लगेच प्रबंध करू शकता, असे तुम्ही करू शकता.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, हं, हं.
लागवडीच्या मार्फत लागवड करायची असेल तर आता शासनाच्या वतीने काही योजना आहेत, मनरेगा आहे, सिल्क सामग्री वन आहे, अशा मनरेगाच्या योजना किंवा सिल्क सामग्रीच्या ज्या अनुदानासाठी ज्या योजना आहेत त्या तुम्ही त्याचा पण फायदा घेऊ शकता.
हं, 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 हं. बरं, त्या योजना कशा कशा आहेत म्हणजे ते सांगू शकता का तुम्ही?
तसं एवढे डिटेलमध्ये नाही सांगू शकत. मनरेगा आहे ते एक वन टाईम रक्कम मिळते, सिल्क सामग्रीचे ते म्हणजे मनरेगाची वन टाईममध्ये मिळते आणि सिल्क सामग्रीची टप्प्याटप्प्याने मिळते असे.
हं. हां. बरं.
मनरेगाची टप्प्याने
हां हां, मनरेगाचे वन टाईम बरोबर आहे,
बरं.
नाही नाही मनरेगाची टप्प्याटप्प्याने मिळते आणि शील सामग्रीची वन टाइम मिळते.
सामग्रीची वन टाईम मिळते.
बरं.
असं
अशा योजना आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला लागवडीसाठी अनुदान आहे, रोपांसाठी सुद्धा अनुदान आहे.
हां, हां. हं, हं. हं,
तुमचं मस्टर हां वेगवेगळ्या कास्ट वाईज, एक 85% आहे, एक 80% आहे.
हं, हं. बरं, त्यासाठी कोणाचा नंबर सांगू शकता का तुम्ही म्हणजे?
आहेत की मेडकर साहेब म्हणून आहेत, आता आता एक बारामती तालुक्याचं काम करतात, त्यांना तुम्ही फोन करू शकता.
हां, हां, हां. हं,
हां, आत्तापर्यंत आता बारामती मार्केट कमिटीने 2000 सप्टेंबर 2022 पासून आत्तापर्यंत 200 टन कोशाची विक्री आणि 11 कोटी रुपयेचा व्यवहार पूर्ण पडला, म्हणजे पूर्ण पार झालेला आहे.
हं, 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 हां हां.
आता ह्या पुढच्या वर्षात अजून त्याचं प्रमाण 100% वाढणार आहे. शेतकऱ्यांचा विश्वास निर्माण होत आहे, विश्वासाने शेतकरी येत आहेत, विचारणा कंटिन्यू फोन करत आहेत की कधी आणायचा माल, कसा आहे माझा माल, ह्या प्रतीचा आहे, काय दर, म्हणजे एवढं शेतकऱ्यांचा विश्वास वाढत आहे.
हम्म, हम्म.
आणि आतापर्यंत आपले इंटरस्टेटचे पण आहेत रिलर, की तमिळनाडूचे हे जमीर शेख आहेत, हे आसरा सिल्कचे जे काम पाहतात.
हम्म, हम्म.
अजून लुंबिनी आहेत कर्नाटकमधले, ते जे ते त्यांचा प्रतिनिधी कांबळे म्हणून आहेत, ते पण काम पाहतात. अजून तुमचे आपल्या महाराष्ट्रातले माहेश्वरी सिल्क आहेत, अजून रुक्मिणी दत्त आहेत, श्री महालक्ष्मी आत्ताच तो माल घेतला, श्री महालक्ष्मी आहेत, श्री कृष्णा सिल्क आहे, हैदराबादचे कृष्णा सिल्क आहेत, हे तेलंगणाचे आहेत ते.
हम्म. हां हां. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
असे बरेच व्यापारी सपोर्ट करणारे आहेत, सगळ्यांचं योग्य रेट देणारे आहेत की मालाप्रमाणे तो दर मिळत आहे शेतकऱ्यांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे ऑनलाईन लिलावाबद्दल सांगा जरा. ऑनलाईन.
आता ऑनलाईनमध्ये काय होतं की प्रत्येक लिलावामध्ये पाहता तर आता ही जी कमोडिटी आहे, म्हणजे हे जे माल आहे हा वेगळ्या प्रतीचा आहे, की हे जे हब आहे ते आता आपल्याकडे महाराष्ट्रात नाही, ते रामनगरला आपण ओळखलं जातं सगळ्यांनी.
हम्म. हम्म. हां हां. बर.
आता हे तर सुव्यवस्था करायची म्हणलं तर
हम्म.
स्थानिक आणि बाहेरचे ह्याच्यातून मार्केटचा एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना योग्य दर मिळणं.
हम्म. हम्म.
आता तो कसा मिळणार की आता स्थानिकच असेल आपण 4 जण, त्यात कॉम्पिटिशन तर वाढलं पाहिजे, म्हणून ते तामिळनाडूचे व्यापारी आहेत, तेलंगणाचे आहेत, कर्नाटकमधले आहेत, जेणेकरून मालाची प्रत असेल तर त्यांना त्या पद्धतीने तिथं ट्रान्सपोर्ट धरून जर देता आला असेल तो 5 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडणार आहेत.
हम्म. बर. 100%. हम्म, हम्म. हम्म.
आणि जे लिलाव सिस्टीम आहे ते बोलण्यासाठीच आहे ना,
बरोबर.
आपण रिलर्सला आपण लायसन दिलं आहे बारामती मार्केटचं, तो ग्रुप तयार केला आहे आपण, त्याचे जे कोशाची प्रतवारीची जे संख्या वगैरे जे टेस्ट रिपोर्ट आहे तो आपण त्या ग्रुपला शेअर करतो, जेणेकरून ज्याला पाहिजे तो ॲक्टिव्ह होतो.
हम्म, हम्म. हां. हम्म.
मग आता कमी प्रतीचा माल असेल ती मल्टी हँडलला चालतो, म्हणजे जेणेकरून हाताने धागा काढतात, मग ती व्यापारी घेऊ शकतात, त्यासाठी त्याची सुव्यवस्था होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही आता इथं स्थानिक इथं एकच आहेत आज दिसत आहेत आपल्याला, बाहेरची पण ॲक्टिव्ह होतात, म्हणजे त्याचा फायदा सुव्यवस्था की शेतकऱ्यांना मदत होण्यासाठी.
हम्म, हम्म. बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म.